Hi friend, good morning, नमस्कार. आजचा दिवस शुभ जावो. आज आम्ही गगनबावडा येथे प्रवासासाठी निघालेलो आहे. तर आज नाश्त्यासाठी जांभुळणी गाव या ठिकाणी आम्ही थांबलो. हे गाव गगनबावड्यापासून अलीकडे 2 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी आम्हाला चुलीवरचा वडापाव खाण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. काका मस्तपैकी चुलीवरचा वडापाव करत होते आणि एकदम असा समोर तयार करून आम्हाला काकाने आज वडापाव दिला आहे. हा बघा कशा प्रकारे काका हे चुलीवरचा वडापाव करताना आपल्याला इथे दिसत आहे. हे ठिकाण चुलीवरचे वडापाव यासाठी खूप प्रसिद्ध आहे. हे सकाळी काका 3 वाजता वडापाव काढायला चालू करतात, तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे आपल्याला ताजा वडापाव आणि तो पण आपल्या समोर तयार करून आपल्याला इथे मिळतो. अशा प्रकारे इथे आपल्याला समोर तयार केलेला वडापाव आपल्याला ताजा आणि एकदम कुरकुरीत असा आणि तो पण चुलीवरील वडापाव खायला खूपच मस्त वाटतं. हा वडापाव एकदम मस्त असा. आज आम्ही वैभववाडीला जात असताना या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे. अशा प्रकारे काका हे बघा आता वडापाव तयारला चालू केलेला आहे मस्तपैकी. अशा प्रकारे काकाने पीठ वगैरे सगळे इथे तयार करून घेतलेलं आहे. दर 10 मिनिटाला काका जसे मागणी असेल त्याच्यानुसारच ते वडापाव तयार करून देतात, एकदम गरम गरम. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला 10 मिनटं तरी थांबायला लागते, म्हणजे कसं ताजा वडापाव समोर तळलेला अशा प्रकारे आपल्याला इथे खायला भेटतो. खूप छान वडापाव तयार करतात इथे आणि खूप मस्त असा वडापाव लागतो. आणि हा वडापाव खाण्यासाठी आपल्याला जांभुळणी गाव गगनबावडीच्या अलीकडे 2 किलोमीटर अंतरावरती रस्त्याला लागूनच हे ठिकाण आहे. इथे आपल्याला थांबायला लागेल. अशा प्रकारे वडापाव तयार करताना काका अशा प्रकारे साधं हॉटेल आहे, एकदम बसण्याची व्यवस्था देखील एकदम साधी आहे, पण चवीच्या बाबतीत नाद नाही करायचा. एकदम मस्त अशी वडापावची चव आहे. मी प्रत्येक टायमाला खाली घराकडे जाताना, कोकणामध्ये जाताना नाश्ता करायचा म्हटलं तर याच ठिकाणी थांबतो आणि नाश्ता करतो, त्याच्यानंतरच समोर जातो. कारण की इथे आपल्याला एकदम ताजा वडा खायला मिळतो आणि तो पण नजरेच्या समोर तयार केलेला वडापाव खायला भेटतो. इतर ठिकाणी आपल्याला तसं होत नाही, आधी तळून ठेवलेले वडापाव असतात. अशा प्रकारे हे बघा आता किती मस्त वडापाव आणि वडापावची साईज पण बघा किती मोठी आहे. वडापाव खायला वडापावसोबत आपल्याला असा खरडा भेटतो, तसेच दह्यापासून केलेली चटणी देखील आपल्याला इथे खायला मिळते. अशा प्रकारे दह्यापासून केलेली चटणी, मिरच्या, अशा प्रकारे आता आपल्यासमोर मस्तपैकी तळलेल्या मिरच्या, वडापाव असा तयार होऊन आलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला चुलीवरचा चहा देखील तयार करून तो पण आपल्याला इथे मिळतो. खूप छान असा लागतो वडापाव. खाऊन झणझणीत असा घाम सुटला बघा अंगाला. अशा प्रकारे आपल्याला इथे कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी आणि वडापाव असा एकदम ताजा आणि आपल्या समोर तयार केलेला आपल्याला इथे खायला मिळतो. एकदम चांगल्या याच्यात आपल्याला इथे खाण्यासाठी मिळतो. हे बघा, मस्तपैकी आज आम्ही ते खाल्लेलं आहे. तर नक्कीच तुम्ही पण या वडापावची एकदा चव घ्या. चुलीवरचा चहा पण एकदम असा गोड असा लागला ना, सगळ्या चहा त्याच्यासमोर सगळीच चहा फिके पडल्यासारखं वाटलं आणि एकदम फ्रेश वगैरे झाल्यासारखं वाटलं बघा. एक नंबर चहा. मी फॅमिलीसोबत इथे आलेलो. अशा प्रकारे.
काका, कधीपासून वडापाव चालू केलाय तुम्ही इथे?
आता आधी नाही म्हणलं तरी 25 वर्ष झाली.
25 वर्ष चुलीवरतीच की आपल्या गॅसचा वगैरे वापर वगैरे काय?
अजिबात नाही.
प्युअर चुलीवरचा वडापाव भजी जसं लागेल तसं मागणीनुसार देता.
देतो देतो.
म्हणजे आधी तयार वगैरे करून ठेवता की आल्यावरती बनवता?
नाही नाही नाही, आल्यावरच बनवतो.
भाजी वगैरे
भाजी पण आल्यावरच.
सर्व गोष्टी ग्राहकाच्या अनुसार 10 मिनटं थांबून व्यवस्थित वगैरे बनवून देता.
हां, बनवून.
काका, तुमचं नाव काय पूर्ण सांगा.
माझं नाव संतोष पांडुरंग सरनोबत.
आणि जर आपल्याला इथे जर वडापावची चव खायची असेल, जर इकडे यायचं असेल तर कसं यायचं?
गगनबावड्याच्या अलीकडे जांभणीवाडी म्हणून स्टॉप आहे, तिथं थांबायचं.
किती किलोमीटर अलीकडे आहे?
2 किलोमीटर अलीकडे.
2 किलोमीटर अलीकडे जांभुळणी गावाच्या तिथे आपलं जवळचं बस स्टॉप तिथे आहे.
हां. बस स्टॉपच आहे.
चुलीवरचा वडापाव खायचा असला तर इथे यायला लागेल.
हां.
चालतं, धन्यवाद काका.
आज अशा प्रकारे आपण चुलीवरचा वडापाव खाल्ला. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये कळवा. तसे या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बनायला आम्हाला मदत होईल. धन्यवाद.